नमस्कार, मी कावेरी संजय जगताप, मुक्तांगण महिला गृह उद्योगाची संस्थापिका. 2020 साली ही आपण महिला गृह उद्योग संस्था स्थापन केली की ही गृह उद्योग संस्था गरजू महिलांना कामे देते. गरजू महिला जसं की घरगुती काम करण्यासाठी प्रत्येकीलाच बाहेर जाऊन काम करणं शक्य नाही आणि प्रत्येकीच्याच अंगात कलागुण असतात, तर त्या गुणांना वाव मिळावा म्हणून आपण त्यांना घरगुती कामे देतो. घरगुती कामे जसं की कुरडया तयार करणे, उन्हाळी पदार्थ तयार करणे, मसाले तयार करणे, त्याचप्रमाणे शिवणकाम, आरीवर्क, ब्लाऊजवरचे डिझाईन, ड्रेसवरचे डिझाईन, फॅशन डिझायनिंग अशी कामे आपण घरगुती महिलांना देतो. त्यामार्फत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि या महिला दिनानिमित्त मी आता कॅन्सरचं आरोग्य शिबिर ठेवलं, कॅन्सर तपासणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर ते मुक्तांगण लॉन्स 60 फुटी रोड पिंपळे गुरव येथे होणार आहे. या आरोग्य शिबिराचा प्रत्येक महिलांनी फायदा घ्यावा आणि प्रत्येक महिला कुटुंबासाठी झटते पण आपल्या स्वतःकडे ती लक्ष देत नाही, तर ते आरोग्य तपासणी पूर्णपणे मोफत राहणार आहे. तर त्याचा लाभ सर्व महिलांनी घ्यावा असे माझे सर्वांना सांगणे आहे. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.